जेवता जेवता आलाय
अगं मुरघास करायचा चालू आहे तिथे.
म्हणजे
आता ही काय हो का, आता इकडे तुला सांगतो.
काय
वैरण काढायला चालू आहे. हे वैरण काढली आता वली आणि ह्याचा मुरघास करायचा चालू आहे आपल्या गुरांसाठी. म्हणजे मुरघास म्हणजे एकदम कुटी करून ठेवायची आणि तसली बॅग असते मोठी.
मुरगास म्हणजे काय पण?
आता तिकडे वर गेल्यावर तुला धावतो, ती बॅग भरून ठेवायची, त्याला मुरघास म्हणते.
हा, ही सगळं तू भर भरणार आहे का आता?
नाही हायची की भरायला ते सगळे माणसं.
कोण कोण आहे?
ठीक आहे बाबा, आमची आजी पण हाय तिथे.
आजी काय नुसती ऑर्डर सोडायला असती. ह्याच्यात भरायचंय का छाकड्यात?
ते रान हे काय ह्या चकड्यात भरायचं, रान पटकन मोकळं करून त्यात ज्वारी लावायची आहे म्हणून अं, मुरघास करायचा चालू आहे.
हम्म.
हो भरा या.
भरा भरा, मी भरला काय?
नको नको.
तू भर की,
नाही ते बसते ती.
तू नुसते ऑर्डर सोडायला आहे काय?
मला उचलत नसतं असू दे बा. त्यांचं काय आहे ना,
आजी म्हातारी झाली आता.
हाता पायात चढते ते.
कशाला भरती, राहू दे, ठेव.
अगं आजी राहू दे राहू दे. अगं भरू नको आजी.
आणि देतच नाही त्याच्यात टाकायचे.
राहू दे म्हणून तर.
हा, म्हणून काय नाही तर मी आलो आता लाजू लागलो.
हो, तुला आणलंय काय तर खायला, इकडे.
हो काय नाही. काय अगं आणून आणून बोर आणली तिथं.
डाएट वर आहे ना तू, चालते ते का बोर?
चालतंय चालतंय. लयच गोड आहे की ग.
आता आता आत नीट टाका.
ती बोर आंबट होती पण मी घेतल्यामुळे गोड झाली ती.
हा. तुझ्या हातात साखर आहे की.
पडचिल आहे बाबा.
वर चढून भर.
इकडे घ्या गवत.
हे सगळं काढून झालंय का? कधीपासून काढतो?
पाचशे.
कालच्यापासून. मी बी भरू लाव काय भैया? आ भरू लाव काय
हा नो नो.
तिकडं त्या ट्रॅक्टरच्या पुढचं ते भरा की पा. ट्रॅक्टर जाय येतंय मग.
हा इथं बरं गवत.
तिकडे भरा.
तर अशी रोज रानात काम असते ते आम्हाला.
तुला एकट्याला?
हे मला एकट्याला काय सगळ्यालाच असते ते.
हम्म.
सगळ्यात जास्त आमच्या आजीला लय काम.
लपते लपते. पुढच्या बाजूला भरा.
लय इकडं वर टाकणार जरा.
पुढच्या बाजूला भरलं म्हणजे ट्रॅक्टर जातोय.
एवढं का तोंडाला पॅक केलंय? ऊन लागतंय म्हणून.
ऊन लागतंय.
ग्लो स्किन खराब होती आजीबाईची आमच्या.
कशासाठी माणसं आहे बा.
थंड वाजती वार.
कंस पण लय येते बरं का आमच्या मग लागले.
लय कणसाची मोठी मोठी.
कणस काय भाजलीच नाही ती का आज?
एका ताटाला दोन दोन लागले त्यात.
एक कणस एक निभार नाही ते एक सुद्धा निभार नाही. एव असलं जाय सगळं काढलंय ते.
आणि ढाळात बी आणला नाही दोन दिवस झालं.
आणि गेली नाही मी काल एक. बघू पुन्हा घडी भर गेला.
असं रचायला लागतंय. कुटीला न्यायचं आता वैरण. वर गेल्यावर लावतो कशी कुटी कशी कुटी चालू आहे, कसं बॅलन्स करायचं काय सगळं.
कुठे कोण करतय?
पुढचं पाकच घे बरं का, ते ट्रॅक्टर जातोय बघ त्याच्यावर. ऐकट म्हणतो बा भरा म्हणलं होतं ते. भर नको आता, वर सांडल वाटणी.
नाही पडतंय वाटून.
नका वाटणी पडतंय. तिकडे ठेव ते वा- अजून एक कावळा उचलला तिथला पुढचा पुढचा पुढचा.
तर चला आता वर जाऊ.
मी बसू काय माग?
मग तू मागणी आता मी कसं ट्रॅक्टर चालवतो.
कशावर तुम्ही बसा, तुम्ही लय तुकडा कुठे बसता.
ठीक आहे हो बा.
आता जायला लागेल तिकडं, जागा जायला लागेल.
चल चल बंटी.
काय म्हणते?
गावात पप्पा गाडी आहे का?
चला असा ट्रॅक्टर भरलाय पूर्ण, म्हणजे छाकडा भरलाय वैरणीनं. त्याची आता कुठे करून त्याचा स्टॉक करून ठेवायचा गुरांना वर्षभर. ए खाली सांडायला लागलं यार.
आजी
ही कशाची भाजी? ही हरभरा आहे. ही मेथीची भाजी तर किती मोठी झालंय. एवढी मोठी कशी काय झाली काय माहिती. एक एवढी मोठी झाली.
त्यांना वर भरायला लागते, परत तिथं कवळं द्यायला लागतंय म्हणून.
मी चालले भैयाच्या माग, मला काय बसू दिलं नाही ह्याच्यावर.
अरे त्यांना पाठव म्हणतो का त्यांना?
निम्म तर इथं सांडलं, इथं लय सांडलंय. इथं आपली मैना चरायला लागली मस्तपैकी उन्हाचं. अयो एवढी मोठी बॅग आता ही घालते का माझ्या अंगावर? ए अंगावर घालशील माझ्या बाबा.
हो ना.
तिकडे जरा टाकला गे म्हणजे पडतंय लगेच पलीकडे लगेच. टायर टाकला टायर.
ते टायर हे करा तिकडे बघा थोडं बघा.
ए बिल्डर लागल. बिल्डरनं छाकडा ढकलला की एक हातात. उगा जिमला जात नाही बिल्डर. अय
काय पण कमी
यार, आता तर सांग मला मुरगास म्हणजे काय.
या आता इकडे सांगतो.
हा
आता आपण तिथनं मकवान काढून सगळ्यात भरून आणलं का नाही, तिथं आल्यावर कुठे करायची अशी, हो अशी कुठे करायची हो.
हा अं, बारीक कट करायचं सगळं.
आणि हे कणस ते आहे का नाही, त्या कणसाची ती बारीक कुटी ती.
हा हा हा
आणि ह्या ह्या कुटी गुरांना दूध जास्त देते ती गुरं कणसाची ती कुटी केल्यावर, त्यामुळे हे मुरघास करायचं असतं.
हा हा.
आणि हो का असं ह्या बॅगेत भरून ठेवलं.
अयो, ही बॅग कुठं आणली एवढी मोठी?
हे आणली मोहन बॅग, बघ कसली मोठी, मग फुल भरायची आहे
महाग असेल का नाही? फुल भरून आणि आत खराब होणार नाही का ठेवल्यावर?
नाही खराब होत नाही ह्याच्यात.
हा हा
फक्त हे एकदा बॅग फुल भरली का नाही आपण, त्याला पॅक बांधून झाकून ठेवायचं.
हा
ह्याच्या वरनं एक झाकायचा कागद कागद झाकायचा आणि पॅक ठेवायचा.
हा हा. लय देशी जुगाड आहे की चांगला.
हा, आणि रोज ह्यातला आपल्या गुरांना चार पाच टप जेवढं लागते का तेवढं काढायचं ना रोज गुरांना टाकायचं.
मला तर आताच कळलंय. हा बर बर.
तिथं असं बॅग खाली घ्यायची, ह्याच्यातलं वैरण काढायची, गुरांना टाकायची आणि परत झाल्यावर हाय ती बॅग करायची आणि झाकून ठेवायची.
लयच हुशार आहे रे.
म्हणजे रोज वैरण आणायचं टेन्शन नाही, कुठे करायचं टेन्शन नाही, काय नाही.
लय चांगलं आहे, लय चांगलं आहे.
आणि असं ह्याच्यावर धावतो थांब तुला. ओके, ह्याच्यावर असं सोडवायला लागतंय सारखं.
का तुडवायचं? खाली चोपून बसायसाठी.
हा, चोपून बसावं आणि यर जाऊन खराब होणे, ओला असतंय ना,
हा, हवा जाऊन असं फिट्ट बसाव सगळं.
हा बुरशी ती लागू नये म्हणून हो असं सारखं चोपायचं.
चांगलेच आहे की.
आपण नाही नाही कुठलं वर्ष महिनाभर जातो, एक महिना,
गुरांचं काय टेन्शन नाही आता, वर्षभर जात एवढं. महिना मी म्हणते वर्षभर जात काय.
एक महिना जातो.
असं करताय
कर मग, जाते मी आता घरी.
अं, दाव एकदा कसं आहे आणि कसं तुम्हाला जुगाड वाटतंय आमचं हे.
हा. आणि कोण कोण असं करतंय नक्की कमेंट करून सांगा. सगळे शेतकरी जी जनावर ते असतात पाळतात ते तर करतच असतील, त्यांना माहितीच असेल, पण कोणासाठी हे नवीन आहे ते पण सांगा.
हा, त्यांना पण हे माहितीच असेल, पण हे आम्ही हे हे जुगाड आम्ही घरच्या घरी केलंय अजून.
हम्म
आणि कसं वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा.
तर चला.
चला.